यामध्ये एका police कर्मचाऱ्यावरती हल्ला सुद्धा या बिबट्याने केला होता. एका चेंबरमध्ये हा बिबट्या घुसलेला होता आणि अखेर दीड तासांच्या प्रयत्नानंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना या बिबट्याला पकडण्यात यश आलेलं आहे. kolhapur आतील मोठी बातमी आपण बघतोय. kolhapur आत शिरलेल्या बिबट्याला अखेर पकडण्यात यश आलेलं आहे. दीड तासांच्या प्रयत्नानंतर हा बिबट्या जेरबंद झालाय. विवेकानंद कॉलेज परिसरात हा बिबट्या शिरला होता. विवेकानंद तर ही दृश्य आपण बघतोय की बिबट्याला पकडण्यात अखेर यश आलेलं आहे. या बिबट्याला पकडून वन विभागाचे कर्मचारी नेत आहेत. kolhapur मधून मोठी बातमी आपण बघतोय. kolhapur मध्ये विवेकानंद परिसरात बिबट्या शिरला होता. ही लाईव्ह दृश्य आपण बघू शकतो. या बिबट्याला पकडण्यात अखेर यश आलेलं आहे. एका चेंबरमध्ये हा बिबट्या शिरला होता. हा एका चेंबरमध्ये हा बिबट्या घुसला होता आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रयत्नानंतर या बिबट्याला पकडलेले आहे. ही लाईव्ह दृश्य आपण pudhari न्यूजच्या स्क्रीनवरती बघू शकतोय. शहरातील विवेकानंद कॉलेज परिसरात हा बिबट्या शिरला होता. एका चेंबरमध्ये ही दृश्य जे आपण बघतोय की एका चेंबरमध्ये हा बिबट्या होता. या बिबट्याला दीड तासांच्या प्रयत्नानंतर पकडण्यात वन विभागाला यश आलेलं आहे. बिबट्याने हल्ला केल्याने एक police कर्मचारी सुद्धा यामध्ये किरकोळ जखमी झाल्याचं पाहायला मिळतंय. मोठी बातमी आपण kolhapur मधून बघतोय. ही दोन दृश्य आपण बघतोय. kolhapur मध्ये kolhapur मध्ये हा बिबट्या शिरला होता. अखेर दीड तासांच्या प्रयत्नानंतर या बिबट्याला पकडण्यात यश आलेलं आहे. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शेखर, काय आहे तिकडची परिस्थिती सध्या?
विभाग आणि संपूर्ण प्रशासनाला यश आलेलं आहे. सुरुवातीला ज्या ठिकाणी हा बिबट्या फसला होता, एका चेंबरमध्ये जाऊन फसला होता, त्या ठिकाणाहून काढण्यासाठी संपूर्ण चारी बाजूला वेगवेगळ्या विभागाचे कर्मचारी दाखल झाले होते.
हम्म
आपण जी दृश्य पाहत होतो त्या दृश्यांमध्ये सुरुवातीला अग्निशमन दलाचे जवान दिसत होते, police दिसत होते आणि ज्या ठिकाणी महावितरणचं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये खर तर वन विभागाचे कर्मचारी होते आणि त्यांच्या माध्यमातूनच हा बिबट्या जो आहे तो पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. आपण जर बघितलं तर धाडसी पद्धतीनं जीवाची बाजी लावून या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी बिबट्याला त्या ठिकाणाहून जेरबंद केलेला आहे.
हम्म हम्म
सुरुवातीला जेरबंद केल्यानंतर त्याला जाळीमध्ये पकडल्यानंतर त्याला पहिला ट्रँक्युलायझर गनच्या माध्यमातून बेशुद्ध करण्यात आलं आणि बेशुद्ध करण्यात आल्यानंतर त्याला या ठिकाणाहून आता घेऊन जाण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
आपण ही सगळी दृश्य पाहिलेले ज्यामध्ये अनेक कर्मचारी जे आहेत ते दिसत होते.
हम्म
त्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून या बिबट्याला पकडण्यामध्ये आता यश आल्याचं दिसतंय.
हम्म
तेजस्विनी.
शेखर, दीड तासांचा हा थरार होता. कशा प्रकारे नागरिकांमध्ये खरं तर भीतीचं वातावरण सुद्धा होतं, तिकडची परिस्थिती काय होती या दीड तासांमध्ये?
तेजस्विनी, नक्कीच ही भीतीचं वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये होतं. संपूर्ण परिसर जो आहे तो विविध विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी अक्षरशः भरून गेला होता म्हणावं लागेल, कारण अर्थातच एका भरवस्तीमध्ये अशा पद्धतीनं जर एखादा वन्य प्राणी येतो तर त्यांच्या सुरक्षेचा देखील प्रश्न आहे, नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच खर तर ही सगळी उपाययोजना केली जात होती. सर्वांना सुरुवातीला कोणी घराबाहेर पडू नका अशी अनाउन्समेंट या परिसरामध्ये करण्यात आली. सर्वांनी घरातच राहा, कारण वन्य प्राणी कुठल्याही पद्धतीनं तो बाहेर त्या ठिकाणी येऊ शकतो, कोणावरती अटॅक करू शकतो. जसं की आपण police कर्मचाऱ्यावरती देखील त्यांना हल्ला केल्याची दृश्य पाहिलेली आहेत. त्या पद्धतीनं सर्वांनाच सूचना दिल्या होत्या आणि त्यानंतर त्या सगळ्यांना सुरक्षित स्थळी थांबवल्यानंतरच ही उपाययोजना सुरू झाली होती आणि ट्रँक्युलायझर गन देखील त्या ठिकाणी आणण्यात आली होती आणि त्याच्या माध्यमातून सुरुवातीला पकडल्या पकडल्या त्याला बेशुद्ध करण्यात आलं आणि बेशुद्ध झाल्याची खात्री पटल्यानंतरच त्याला जाळीतून घेऊन आता जाण्यात येत आहे. त्याला आता सुरक्षित अधिवासामध्ये खरं तर पाठवलं जाणार आहे. तो नेमका कुठल्या कुठल्या भागातून या शहरी वस्तीमध्ये आला होता याचा देखील तपास आणि माहिती जी आहे ती या विभागाकडून आता घेण्यात येईल. मात्र सध्या या संपूर्ण परिसरामध्ये विवेकानंद कॉलेज असू दे, महावितरण कार्यालय असू दे, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केलेली आहे, या बिबट्याला पाहण्यासाठी गर्दी केलेली आहे. मात्र सगळ्या प्रशासनाची
नक्की शेखर, दीड तासांचा हा थरार होता. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. kolhapur आतून ही बातमी बघतोय. अखेर दीड तासांनी kolhapur आतील बिबट्याला पकडण्यात यश आलेलं आहे. kolhapur आत शिरलेल्या बिबट्याला पकडण्यात आलेला आहे. बिबट्याला पकडण्यात अखेर यश आलेलं आहे. दीड तासांच्या प्रयत्नानंतर हा बिबट्या जेरबंद झालेला आहे. विवेकानंद कॉलेज परिसरात हा बिबट्या शिरला होता. ही लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या स्क्रीनवरती बघू शकतोय. अखेर दीड तासांच्या अथक प्रयत्नानंतर या बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश आलंय.